भोली सी सूरत आंखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, मेरी नजर से तुम देखो तो यार नजर ओ आए, हाय हाय. तर हे ओरिजिनल गाणं आहे आणि ह्या ओरिजिनल गाण्यावरती कुणाल कामरानी एक गाणं रचलेलं. त्या गाण्यामध्ये ना कुणाचं नाव घेतलं, फक्त त्याने असं म्हटलेलं आहे का भोली सी सूरत आंखों पे चश्मा, काली दाढी हाय, कभी गुवाहाटी चले जाए, उनको गद्दार कहलाए. असं फक्त त्याने एक गाणं रचलं आणि ते गाणं रचल्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये एकदम गदारोळ झाला, तर तो गदारोळ खरोखरच बरोबर होता का? गदारोळ म्हणजे सामान्य माणसाला काही वाटलेलं नाहीये, फक्त जे आपण म्हणतो एकनाथ शिंदे गटाचे जे काही शिवसैनिक आहेत आणि त्यांनी तो सगळा गदारोळ केला आणि त्यांना अटक पण झाली, जामीन पण भेटला. पण मग प्रश्न असा पडतो का खरंच महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य आहे का? कोणतं स्वातंत्र्य म्हणतोय मी? महाराष्ट्रामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का? तर आता हा जो प्रश्न उभा राहतो, हा प्रश्न राहतो उभा कुणाल कामराच्या एका गाण्यावरून. आणि मग हे सगळं प्रकरण झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत सुद्धा म्हटलेलं. काय म्हटलेलं? ते म्हटले का महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्याच्या काही मर्यादा आहेत. ओके, आता ह्या मर्यादा आहेत असं आपण म्हणतोय का देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं. पण मग देवेंद्र फडणवीसांना हे कोण सांगणार का तुम्ही शिवसेना फोडताना एकनाथ शिंदेंना रात्रीचं भेटायचे, ती कोणती मर्यादा होती? ते तर तुमच्या स्वतःच्या बायकोनच कबूल केलेलं आहे. आणि ह्या एकनाथ शिंदे गटाच्या लोकांच्या नाकाला एवढ्या मिरच्या टोचायचं कारण काय? कारण ते खरंच गुवाहाटीला गेले होते, खरंच त्यांनी गद्दारी केलेली आहे, हे संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय. आणि ज्या वेळेस शिवसेना पक्ष फुटला त्याही वेळेस आपण बघितलं असेल का सगळेच लोक असे गद्दार गद्दार म्हणून ओळख असे काही म्हणजे काही या लोकांना म्हणायचे. आणि मला आठवतंय चांगलं नीटसं का त्यावेळेस पोळा सुद्धा होता आणि त्यावेळेस जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांनी बैलावरती सुद्धा गद्दार असं लिहिलेलं होतं. बैलाला रंग वगैरे लावतात पोळ्याच्या वेळेस, बैल सजवतात आणि त्या बैलांवरती सुद्धा लोकांनी गद्दार असं लिहिलेलं होतं, गाढवांवरती सुद्धा लिहिलेलं होतं. मग तुम्ही त्या बैलांवरती केस करणार आहात का? का त्या गाढवावरती केस करणार आहात का? परत ते जाऊ दे, गाढवं सोडा, बैल सोडा, घोडे सोडा, पण आता ह्या Kunal Kamraने एक नवीन बॉम्ब टाकला आणि त्या बॉम्बनं घायाळ झालेत अजित पवार. आता हे प्रकरण असं आहे का गद्दार म्हटल्यामुळं एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांना राग आला. राग आल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील आपला स्टँडअप कॉमेडियन आपण त्याला म्हणतो का, जो साधारणतः पॉलिटिकल कॉमेडी करतो, त्याचं नाव Kunal Kamra. आणि त्याचं हे गाणं ज्यावेळेस रिलीज झालं आणि तर हे गाणं रिलीज झालं म्हटलं तर त्यांनी ते गाणं त्याच्या युट्यूब चॅनलला अपलोड केलं. त्यानंतर ते सगळे आलं आणि मग आल्यानंतर जो काय हा राडा झाला तर तो राडा झाल्यानंतर त्याच्यावरती केस केली झाली. त्याच्यावरती काय आहे का अपमानजनक वक्तव्य केल्याचा, सार्वजनिक ठिकाणी अपमानजनक वक्तव्य केल्याचा, असे बरेच आरोप त्यावरती ठेवण्यात आले. आणि मग आता त्यांनी तर असं म्हटलेलं आहे, मी काय माफी मागणार नाही, मी काय झुकणार नाही, मी काय खोटं बोललेलो नाही, मी जे काय बोललोय तेच स्वतः अजित पवार 2023 ला बोलले. आणि त्यावरती अजित पवारांना सुद्धा प्रतिक्रिया द्यावी लागली. तर आज काय म्हटले अजित पवार, तर मी चॅनलवरती बघितलं, अजित पवार सुद्धा म्हटले त्यावेळेस मी जे बोललो होतो ते त्यावेळेस बरोबर होतं, कारण त्यावेळेस मी विरोधी पक्षाचा नेता होतो आणि मी त्यावेळेस विरोधी पक्षात होतो. आता नेता नव्हतो विरोधी पक्षाचा, त्यावेळेस मी सत्तेमध्ये होतो, पण त्यावेळेस मी विरोधी पक्षात होतो. आता एक कन्फ्युजन बघा, कारण आता नेमकी कोण सत्तेत आणि कोण काय सत्तेच्या बाहेर ते कळत नाही. म्हणून ते बोलताना तसे बोलले का मी त्यावेळेस विरोधी पक्षात होतो, पण ते पहिली गोष्ट चुकीचं बोलले. ते त्यावेळेस कोण होते? त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, पण कारण नंतर 10-15 दिवसांनी त्यांची सत्ता गेली, म्हणजेच ते दोन्ही बाजूने होते. आता ते बोलले त्यावेळेचा वेळ नेमकी कोणता, कारण ते माहित नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेलेले होते, त्यावेळेस मग हे बोललेले होते. पण आता मग त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला होता का नव्हता, तर नव्हता दिला माझ्या माहितीप्रमाणे. पण आज त्यांचं असं स्टेटमेंट होतं का मी जे बोललो त्यावेळेस मी विरोधी पक्षात होतो, त्यावेळेस ते बरोबर होतं, पण आता मी सत्ता पक्षामध्ये आहे आणि आता मी सत्ता पक्षामध्ये असल्यामुळे तर मग हे असं बोलणं चुकीचं आहे. म्हणजेच आता काय म्हणायचे अजित पवारांना, तर म्हणजे तुम्ही तुमच्याच एका वाक्याचं एका बाजूला समर्थन करतात, एका बाजूला तुम्ही म्हणता ते चुकीचं आहे. मग आता ही जर केस समजा न्यायालयामध्ये उभी राहिली तर हा जो Kunal Kamra आहे त्यांनी आतापर्यंत बरेचसे असे कॉमेडी केलेली आहे, तर अशी बरीचशी पॉलिटिकल कॉमेडी केलेली आहे. कुठल्याही प्रकरणामध्ये त्यांनी कधी माफी मागितली नाही.
पण आतापर्यंत त्याच्यावरती केसेस अशा झालेल्या नाही, पण आता केस झाली. आता केस झाल्यानंतर तो काय करणार आहे? तो असं मला वाटतंय का तो हे जे काय अजित पवारांचं स्टेटमेंट आहे किंवा एकनाथ शिंदेने गद्दारी केली का, एकनाथ शिंदे गद्दार वगैरे, तर हे जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट तो कोर्टामध्ये देईल आणि ते स्टेटमेंट कोर्टामध्ये दिल्यानंतर मग अजित पवारांच्या या सगळ्या स्टेटमेंटची चौकशी होईल. मग जर Kunal Kamra दोषी तर अजित पवार दोषी. म्हणजेच आता झालंय असं का आता या Kunal Kamraने एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये ही असं द्वंद्व लावून दिलेलं आहे. पण मग असं मला वाटतंय का यावरती जर समजा एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी असेल किंवा काही नेत्यांनी असेल, जर त्यांनी का ह्या सगळ्या प्रकरणावरती एक आपण म्हणूया कॉमेडी म्हणून का जर तो आपण म्हणूया जर समजा कॉमेडी म्हणून जर तो व्हिडिओ बघितला असता आणि एकूण ऐकला ऐकून सोडून दिला असता तर इथपर्यंत हे प्रकरण गेलंच नसतं. आपल्याला माहिती आहे का याच्या आधी एका असा कोणतरी रॅप असा बनवणारा गायक होता आणि त्यांनी त्यावर म्हणजे एका ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस 50 खोके वगैरे असं त्यांनी एक गाणं केलं होतं त्यावेळेस, आणि त्यालाही त्यावेळेस अटक झालेली होती. आताही तसेच झालेलं आहे. म्हणजे असं झालेलं आहे का यांनी ह्या राजकीय नेत्यांनी एकमेकावरती किती चिखलफेक करा त्यांना काय होणार नाहीये. आता त्या नारायण राणेचं पोरग तो कोण नितेश राणे, तो ढवळ्या दिवसा धमक्या देतो, ढवळ्या दिवसा शिव्या देतो लोकांना, त्याचं अशी काही नाही. त्यांनी तर एका याच्यामध्ये सभेमध्ये त्याच्या गावच्या तिकडे सभेमध्ये सांगितलं होतं का बाबा उद्धव ठाकरे गटाच्या एकाही ग्रामपंचायतीला मी निधी देणार नाही. अरे तू मंत्री आहेस ना, तू जी शपथ घेतली ती काय घेतली शपथ का सर्व धर्म समभाव आणि मी सगळ्यांना समान न्याय देईन, समान न्याय देईन. मग तू असं वागतो काय? म्हणजे एकतर तू मंत्रिपदाच्या लायकीचा नाहीये, नाहीतर मग एक तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, तर मग त्याला असंच म्हणायला पाहिजे. पण आता जो हाच नितेश राणे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये म्हणत होता, ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होता त्याच वेळेस तो काय म्हणत होता का फडणवीस नावाचा माणूस मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही, हे जे हाफ चड्डीवाले आहेत ते देशविरोधी आहेत, ते कधी मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही, असं त्याचं आहे स्टेटमेंट. तुम्ही त्याची व्हिडिओ बघा. तर मग आता ह्या लोकांनी बोललं तर चालतंय, पण आता हे जे Kunal Kamra जे बोललाय तर तो काय बोललाय, तो कॉमेडीचा एक भाग होता आणि त्यामुळे त्यांनी ते गाणं लिहिलं होतं. पण आता त्यानंतर बघतोय मी का एकनाथ शिंदे गटाचे बरेचसे नेते, खासदार बिजदार नरेश म्हस्के वगैरे ते म्हणतात का जे दिशा सालियन जे प्रकरण आलेलं आहे तर हे दिशा सालियन प्रकरण हे प्रकरण झाकण्यासाठी हे ठाकरे गटाने त्यांना सुपारी दिलेली आहे. पण प्रश्न असा आहे का मला तर असं वाटतंय का दिशा सालियन प्रकरण हे नागपूर दंगल झाकण्यासाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे झाकण्यासाठी आणि आपल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावाली हत्या जी झाली तर ते प्रकरण सगळं मीडियातून झाकण्यासाठी तर ही नागपूर दंगल केली गेली आणि त्यानंतर मग नागपूर दंगलीनंतर हे दिशा सालियन प्रकरण वगैरे, तर हे सगळं मला असं वाटतंय का हे सगळे प्रायोजित कार्यक्रम होते. कारण विचार करा, नागपूर देवेंद्र फडणवीसांचं घर, नितीन गडकरी खासदार, देवेंद्र फडणवीस आमदार, अजूनही त्या ठिकाणी आमदार आहेत. त्याच्यानंतर RSSचं माहेरघर म्हणजे आणि गृहमंत्र्याचं गाव, तर मग अशा ठिकाणी दंगली होतील कशा? आणि जर समजा गृहमंत्र्याचं गावच सुरक्षित नसेल तर मग महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था वगैरे काही नाही. तर हे असं प्रकरण आहे सगळं. पण मग आपलं मूळ प्रकरण असं होतं का Kunal Kamra आता खरंच माफी मागेल का आणि Kunal Kamraने काय चूक केली? मला तर असं वाटतंय बघा, आता हे सगळे गुवाहाटीला गेले, त्याची रिक्षा होती एकनाथ शिंदेची, फक्त त्यांनी नाव घेतलेलं नाहीये, नाव न घेता फक्त त्यांनी गाणं रचलंय. पण ते म्हणतात ना, आपल्याकडं का असं म्हणतात बाबा, खरं बोललं तर सख्याला राग येतो, ते असंच झालेलं आहे. तो Kunal Kamra खरं बोलला आणि त्यांना राग आला, म्हणजे एक तर ते खरंच गद्दार आहेत का काय असाही प्रश्न पडायला लागलाय. पण आता एकंदरीतच या सगळ्या गोष्टींकडे राजकारण्यांनी एक आपलं कॉमेडी म्हणून असं घेतलं पाहिजे. कारण आता जे झाले ते सगळ्यांना माहिती आहे ना. आता जे झाले ते गुवाहाटीला गेले, त्यांना गद्दार सगळे म्हणत होते, प्रचार झालेला आहे, 50 खोके एकदम ओके, कधी कोणत्यावरती केसेस झाल्या नाही झाल्या ना, मग ह्या याच्या Kunal Kamraवरतीच का? तर मग तो प्रश्न आहे. आणि बरं ठीक आहे, जर मग Kunal Kamraवरती जर झाली केस, तर मग ज्या ज्या लोकांनी या एकनाथ शिंदे गटाच्या लोकांना गद्दार म्हटलेलं आहे त्या सगळ्यांवरती केसेस करा, मग त्या एकट्या Kunal Kamraवरती का? तर हे सगळं आहे महत्वाचं. पण आता काय झालेलं आहे का ह्या आपल्या सरकारसमोर जे बेरोजगारीचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, तर का हे सगळे प्रश्न सध्या सगळे बाजूला आहेत. आता सध्या आपण बघतोय का फक्त धर्म आणि त्यानंतर मुस्लिम हिंदू पर दंगल आणि त्याच्यानंतर मराठी मराठी अमराठी वाद आणि त्यानंतर हे असले नको असलेले उद्योग. तर आता सध्या हेच फक्त सरकारचं काम आहे, याचाच न्यायनिवाडा करायचा. बाकी सामान्य लोकांना काय पाहिजे, सामान्य लोकांचे प्रश्न, तर याची कुठेही चर्चा होत नाही. तेव्हा मग आता नेमकी असा प्रश्न पडतोय का हा महाराष्ट्र नेमकी कुठे चाललेला आहे? ओके ठीक आहे, असो, पण आता बघूया प्रकरणावरती सरकार काय भूमिका घेते आणि कोर्टात ते प्रकरण आता जातंय का, गेलं तर मग आता कुणा कुणाचे जामीन साक्षी वगैरे होतात ते बघणं महत्वाचं ठरेल. पण आता एकंदरीतच मग आपल्याला काय वाटतं का हे जे गाणं Kunal Kamraने असं बोललेलं आहे तर ते खरंच Kunal Kamraची चूक झाली का? Kunal Kamraने जे काय केलेलं आहे प्रकरण, ते प्रकरण एक आपण असं कॉमेडी म्हणून घ्यायला पाहिजे. तर आपलं नेमकी काय मत आहे ते खाली आपण कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि जर ही तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपला हा व्हिडिओ आपण लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.